रामटेक लोकसभा क्षेत्रातून महायुती शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचारार्थ देशाचे पंतप्रधान Nredra modi कन्हान येथे 10 एप्रिलला येत आहे.
मी सुधीर लक्ष्मण पारवे, उमरेड विधानसभा क्षेत्राचा भारतीय जनता पार्टीचा निवडणूक प्रमुख म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. मी उमरेड विधानसभा क्षेत्राचा मागच्या कालखंडामध्ये 10 वर्ष आमदार म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत करत मला उमरेड विधानसभा क्षेत्रामध्ये निर्वाचित केलं होतं आणि त्या अनुषंगाने मी या मतदारसंघाचा मोठ्या प्रमाणामध्ये आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून प्रचंड या उमरेड विधानसभा क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. आता लोकसभेची निवडणूक आहे. रामटेक लोकसभेमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून राजू देवनाथजी पारवे यांना उमेदवारी मिळालेली आहे. सातत्याने रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीच्या माध्यमातून महायुतीचे उमेदवार ही शिवसेना या पक्षाचे लढत आलेले आहे. याही वेळेस शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून राजूजी पारवे यांना उमेदवारी मिळालेली आहे. उद्याला उमरेड शहरामध्ये माननीय भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांची रॅली आणि सभा आहे. त्या रॅलीच्या माध्यमातून बावनकुळे साहेब जे 10 तारखेला देशाचे पंतप्रधान आदरणीय Nredra modi साहेब जाहीर सभेला संबोधन करण्याकरता कन्हान या गावामध्ये येत आहे, त्यांचं निमंत्रण देणे, सगळ्यांसोबत हितगुज करणे, सगळ्यांना त्या सभेमध्ये पाचारण करणे याकरता बावनकुळे साहेबांची 1 वाजता रॅली मार्केट या भागातून उमरेडच्या परिसरामध्ये आहे. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की देशाचे पंतप्रधान आदरणीय Nredra modi साहेबांच्या माध्यमातून देशामध्ये एक आमूलाग्र बदल झाला.
जे 70-75 वर्षाच्या कालखंडामध्ये होऊ शकला नाही. देश शक्तिशाली, सामर्थ्यवान आणि एक महासत्ता, आर्थिक संपन्नता असलेला देश आदरणीय देशाचे पंतप्रधान Nredra modi साहेब घडवू इच्छितात. याकरता त्यांनी नारा दिलेला आहे, आता अब की बार 400 पार.
प्रत्येक लोकसभा क्षेत्रामधनं राजूजी पारवे प्रचंड मताधिक्याने निवडून येतील.
धन्यवाद सर.